नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अविधवा नवमी श्राद्ध का केलं जातं आणि ते श्राद्ध कोणासाठी करायचं असतं, ते श्राद्ध कसं करायचं व कधी केलं जातं ह्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग, तर असं म्हटलं जातं की पती जिवंत असताना ज्या स्त्रीचं निधन होतं त्या स्त्रीसाठी केलेलं श्राद्ध हे अविधवा नवमीचं श्राद्ध म्हटलं जातं. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी मुलांनी पितृपक्षातील नवमीस अविधवा नवमी श्राद्ध करण्याविषयी शास्त्रात आहे. यावर्षी ही ही तिथी पंधरा सप्टेंबर सोमवार या दिवशी आलेली आहे. याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पितृपक्षाच्या नवमी म्हणजेच नववा दिवस तिथीला स्त्रियांसाठी अविधवा नवमीची विधी केली जाते. पितृपक्ष हा पितरांना संतुष्ट करण्याची उत्तम संधी असते. या काळात पंधरा दिवस श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण केलं जातं. पितृपक्षाच्या नवमीच्या दिवसाला अविधवा नवमी किंवा आई नवमी किंवा मातृनवमी असंही म्हटलं जातं. या दिवशी माता, सुना आणि मुलींसाठी पिंडदान केलं जातं. म्हणजे सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीचे मरणोत्तर गणना सधवा म्हणून केली जाते. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा हाच असतो. त्यामुळे तिच्या पती म्हणजेच श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरी पितृपक्षात अविधवा नवमीचे श्राद्ध मुलांनी पुढे चालू ठेवावे. जेव्हा श्राद्धकर्त्याचे निधन होईल तेव्हा मात्र त्यांच्या मुलांनी ते अविधवा नवमीचे श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचं श्राद्ध या तिथीला करण्याची आवश्यकता नाही. मुलांची मुंज झालेली नसेल तरीही त्याला श्राद्ध करण्याचा अधिकार नाही. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करावे. आता बघूया अविधवा नवमीची श्राद्ध पद्धत काय आहे. तर सकाळी लवकर आंघोळ केल्यानंतर स्वच्छ कपडे घालावे. घराच्या दक्षिण दिशेला एका पांढऱ्या कपड्यावर मृत कुटुंबातील सदस्यांचा फोटो लावून हार घालावा. या फोटोसोबत तिळाचा दिवा लावा आणि या दिवशी श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून एखाद्या सुवासिनीला जेवू घालतात. तिला सौभाग्य अलंकार देतात. यथाशक्ती साडी किंवा अन्य भेटवस्तूसुद्धा देऊन तिला संतुष्ट करतात. तसेच श्राद्धविधीनुसार अविधवा स्त्रीच्या नावे काकबली काढून त्याचा नैवेद्य दाखवतात. गाय, कावळा, मुंगी, पक्षी आणि ब्राह्मण यांना भोजन अर्पण करावे तरच श्राद्ध पूर्ण मानल्या जाते. अविधवा नवमी करण्यामागे आणखी एक कारण आहे. साधारण पती निधनानंतर स्त्रियांच्या कुटुंबातील अलिप्तपणा वाढत जातो. मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रीच्या इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी राहून राहते. तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू हा तिला दिलेला विश्वास असतो. तिच्या आत्म्याला ते विश्वास शांती देतो. हा एकार्थी स्त्रीच्या सन्मानार्थी केलेला एक विधी आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असली तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा माताप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीने दाखवलेला आहे. यातून असं लक्षात येतं की धर्मशास्त्राने पितृसत्ताक आणि मातृसत्ताक पद्धती निर्माण केलेली नसून ती मुठभर अहंकारी लोकांच्या डोक्यातून निर्माण झालेली आहे. आता आपण बघू आयो नवमीचे महत्त्व काय. असे मानले जाते की या दिवशी घरातील महिलांनी पूजा आणि व्रत केल्यास त्यांना सौभाग्य प्राप्त होतं. याशिवाय या दिवशी मृत मातांची श्राद्ध केल्याने त्यांचा आशीर्वाद संपूर्ण कुटुंबावर राहतो. घरातील स्त्रिया, बहिणी, सुना, मुली यांना त्यांच्या दिवंगत मातांचे शुभ आशीर्वाद सुद्धा मिळतात. अविधवा नवमीच्या दिवशी कोणत्या मंत्राचा जप करावा? तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून त्यांना आवाहन करावे. त्याचप्रमाणे भगवद्गीतेचा नववा अध्याय वा इतर पितृसूक्त, तर्पण सु सूत्रे किंवा श्राद्ध संबंधी श्लोक वाचावे. दान वस्तूची भेट द्यावी. दानात दिलेल्या जा दिल्या जाणाऱ्या वस्तूपैकी साडी आहे, कपडे आहे, भोजन आहे, काही उपहारसुद्धा आहे, ते सुद्धा दान केल्या जातं. मी डिस्क्रिप्शनमध्ये अविधवा नवमी श्राद्धासाठी उपयोगी मराठी मंत्रासहित विधी दिला आहे. हे मंत्र सोप्या पद्धतीने उच्चारण्यासाठी योग्य आहे आणि शुद्ध मराठीत सुद्धा आहे आणि त्यामुळे ह्या मंत्रासहित जर तुम्ही उच्चार करून तर्पण जर केले तर त्याचं पुण्य प्राप्त होतं. संकल्प मंत्र, आवाहन मंत्र, तर्पण मंत्र, पिंडदान मंत्र, त्याचप्रमाणे नैवेद्य अर्पण मंत्र, ब्राह्मण भोज व दान मंत्र आणि समापन मंत्र हे मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि त्यामुळे डिस्क्रिप्शनमधील ह्या मंत्राचा उच्चार करून तुम्ही त्या त्यावेळी काय करावं किंवा कशा पद्धतीने ते करायचं आहे ते सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.